काटेसावर वसंत ऋतूच्या स्वागताला नटून थटून तयार. फुलांनी बहरलेली सावर म्हणजेच पक्ष्यांची रसवंतीगृह. उन्हाळ्यात ज्या ज्या वेगवेगळ्या वृक्षांना बहर येतो त्यातलीच एक म्हणजे काटेसावर. काटेसावरी वसंत ऋतूच्या स्वागताला जणू नटून थटून तयार झालेल्या आहेत. असंख्य मनमोहक लालबुंद फुले उमलली आहेत. सगळ्याच पक्ष्यांना आणि कीटकांना जणू काही ते आकर्षित करत आहेत. भडक लाल गुलाबी रंगाच्या सुंदर फुलांनी बहरलेली सावर म्हणजे पक्ष्यांची रसवंतीगृहच जणू. फुलातील मध मकरंद शोधण्यासाठी असंख्य मधमाशा तसेच कीटक येथे येतात. या वृक्षावर पक्ष्यांची शाळाच भरते. साळुंकी, मैना, कोकिळा, कावळा, बुलबुल तसेच अनेक छोटे मोठे पक्षी या झाडावरती किलबिलाट करत बागडताना पाहून मन अक्षरशः भारावून जातं, प्रसन्न होतं. काटेसावरीची फुले म्हणजे पक्ष्यांना, भुंग्यांना, खारुताईसारख्या पिटुकल्या प्राण्यांना आणि माशांना अप्रतिम गोड रसाचीच मेजवानी असते. सावरीचं फूल तोडून उलटं केलं की त्यातून पुष्कळसे पाणी बाहेर पडते. यावरून आपल्या लक्षात येईलच की सृष्टीचा दाता निसर्गराजाने पक्ष्यांच्या तहानतेचीही किती काळजी घेतली आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, निसर्गासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू मायबाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप मिटती क्षणात आपोआप. Bureau report, S B N Marathi Chincholi, सोबत अशोक जाधव.